नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो तर आपण कापसाला पाळी घालायच्या. कापसामध्ये आपला मूग होता आणि ते तोडून घेतला आणि आता पाळी घालायची, कारण डबल जर फुटल्या शेंगा तर म्हणजे वाळल्या तर डबल अजून फुटते, त्याच्यामुळं आपलं तोडून घेतलं, त्याच्यामुळं आपलं पाळी घालून घ्यायची आधी. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आज मी सांगणार आहे जुगाड तण मारण्याचं. तर कापसामध्ये तण झालं तर चिंता काही करू नका. तर मी सांगतो आवताना कसं तण मारायचं ते. चला व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर इकडं आवत सोडले, आता आपण येटन लावून आवत झोपून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला मी दाखवतो की कसं तण मरतं ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर बघा मित्रांनो, आता झुपले तर येटन बिटन लावून जोड येटन लावलं इथं मध्ये असं येडं टाकून असतं ते. तर काही काय करते नुसतं अडकी तिथं आपण जोड येटन लावतो. तर तिकडून ते आपला झुपला गुन्हे आणि इकडून हे सोन्या. तर ह्याला फिरके पण टाकलेत आणि ह्याला एका खिळीने मध्ये लावले, कारण ही शेजाऱ्याची काकरी तोडून ये म्हणून. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो की तण मारण्यासाठी जी अवताला जी बांधायची दोरी असते ती किती अंतरावर बांधावं लागते. तर चला, तर बघा बघा मित्रांनो, हे आपलं आवत आहे. तर ह्या अवताला खालून पासाच्या वरी एक 4 किंवा 6 बोटावरती अशी दोरी बांधून घ्यायची अशी. तर ह्या दोरीला काय होतं की तण अडकत आहे. तर बघू शकता ही दोरी, तर ह्या दोरीला तण अडकू शकतं आहे, कारण ह्या आपल्या शेतामध्ये तण नाही तरी पण थोडंफार आहे ती असं अडकत आहे. तर ही थोडीशी खाली आहे पण थोडीशी वरी बांधायची, कारण आम्हाला इथं हे तिपणीचं आम्ही केलेलं आहोत, त्याच्यामुळं वरी बांधता येत नाही. तर त्याच्यामुळं थोडंसं खाली बांधले. तर 8 बोटावर दोरी बांधून घ्यायची, जेणेकरून तण सगळं त्याला अडकून बाजूला जातं आहे आणि त्याच्यामुळे आपण वरी होत्यात दोरी येऊन पडल्यामुळं. तर बघू शकता. तर चल बघा, चल सोन गुन्हे. तर असं दोरी येऊन पडलं की जी तण असतं ती दोरीला अडकत. तर बघू शकता मोहरी आपलं तण पण नाही, कारण खुरपून घेतलेलं आहे आपण एकदा, त्याच्यामुळं तण नाही. तर ह्या मुगामुळं काय केलेलं आहे की आपण पहिली एकदा पाळी घालून एकदा मूग तोडून घेतला आणि सोन सोन आहे. तर त्याच्यामुळं आता म्हणलं पाळी घालून घ्यावं, थोडंसं चिंबलेलं पाऊस पडलेली थेंब म्हणजे फुटत नाही. तर नंतर पुन्हा मूग उपटून घ्यायचं आपल्याला सगळं झाल्यावर. तर चल सोन सोन चल सोन्या. तर मित्रांनो बघा किती घाम आलाय, सकाळचे 10-11 वाजलेत, 10 वाजले नसतील अजून. तर इतका घाम आला, इतकं पोळायला लागले. तर इतके झाले 4-5 मुरडण झालेत. आणि त्याच्यामध्ये काय व्हायला माहिती का, ती दोरी बांधल्यामुळं आपला मूग पण अडकायला लागला मध्ये आणि तुटून यायला. पण कसं आहे आता ती दोरी बांधणं गरजेचं आहे. मूग तुटला तर तुटला, पण दोरी बांधणं गरजेचं आहे, कारण तण मग येलं पाहिजे आपलं. तर मुगाचा एक तोडा झालेला आहे, अजून एक होईल. तर तेव्हा तिकडं टाकले ती मुगाचं, तसं निघायला लागले मधलं. तर बघू शकता इकडं दोरी आपली बांधलेली आहे आणि ह्या दोरीला बघा हे हे असं अडकत आहे का आपल्या ह्याच्यात खुरपिलेले, त्याच्यामुळं नुसत्या मुळ्या यायला लागल्या. तर जे खुडलेलं हे झालेले ती त्याच्यामुळं नुसत्या मुळ्या आहेत आपल्या ह्याच्यामध्ये कापसामध्ये. आपलं तण नाही, सगळं खुरपून घेतलेलं आहे अधिक. तर मित्रांनो बघा, दोरी बांधल्याचा फायदा ही बघा, आपल्या तणाचे जे बुडं असते तर मुळ्या त्यावरही बुडं करून पडलेलं आहे. तर बघू शकता हे बारीक सारीक जे आहे तिथं, तर आपण खुरपिल्यामुळं ह्याच्यामध्ये तण राहिलेलं नाही. तर बघू शकता इकडं अजून पण तुम्हाला दाखवतो थोडंफार जर असेल कुठं तर. तर काय होतं की दोरी बांधलेल्याचा फायदा होतो की आपल्या तणाच्या खालून जाऊन दोरीवर अडकून तण वरी मुळ्या करून पडतं, त्याच्यामुळं तण वाचत नाही. ऊन पडल्यावर तण सगळं वाळून जातं आहे. तर आपण खुरपिल्यामुळं ह्याच्यात जास्त काही तण नाही, तरी पण बघा इकडं कडीला आहे थोडं कॅन, ती बघा वरी मुळ्या करून पडलं. तर हे तण काहीच वाचत नाही. तर ह्याच्यामुळं मी म्हणतो की आपल्या आवत हाणताना आपण आपल्या आवताला दोरी बांधणे गरजेचं आहे. कारण बघा इकडं पण हे मोठं आहे तण, बघा हे आहे का कसं पडलं आहे, काही सुद्धा वाळून जातं आहे. थोडंसं राहिलं खाली पण हे सुद्धा वाळून जातं आहे. तर बघा इकडं कॅनासुद्धा कसा पडला आहे, हे बघा, हे बघा कॅना, हे का वाळून जातं आहे लगेच. असं ऊन पडलं की आता वाळून जातं आहे आज दिवसभर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इकडं दोरीला पण दाखवतो. तर बघा हे कसं अडकलं आहे, हे बघा हे असं गवत अडकत आहे ह्याला. तर ह्या काही ही जी गवत आहे हे पासातलं, ही गवत येऊन तिथं अडकत आहे ह्या दोरीवर, कारण आपल्या कापसामध्ये खुरपलेलं आहे त्याच्यामुळं ह्याला गवत राहिलेलं नाही. तर असं प्रत्येक वेळेस काढून घ्यायचं, दोरी साफ करायची, जेणेकरून दुसरं गवत अडकन ह्याला आणि आपल्या तणाचं व्यवस्थित नियोजन होईल. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर चला उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे जवान जे किसान आणि ही जुगाड तुम्ही करून पहा, अवताला आपल्या दोरी बांधून पहा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.